हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे Komal Manavate. तर खूप सारा खर्च केला आहे मी आज त्यांचा. खूप खूप म्हणजे बोलले होते या महिन्यात नाही खर्च करायचा, पण मी खर्च केला या महिन्यात. एप्रिल महिन्यात ते बोलले आता आपल्याला शॉपिंग करायचीच आहे ना, तर आता नको. तर मी अचानक गेलेली, तर मग आवडले तर वस्तू घेणारच ना. तर <laughs> मी योगेशला घ्यायला गेलेली, पण मला एवढी आवडली ना, म्हणजे खूप आवडली. मी असं कधीच असं ठरवून नाही जात हे घ्यायचं ते घ्यायचं ते घ्यायचं. मनात आलं तर घेते, नाही तर घेत नाही. तर मी योगेशसाठी गेलेली, पण मला एवढी म्हणजे असं खूप आवडलं, त्यामुळं मी थोडासा खर्च केला त्यांचा, बजेट हलवलं त्यांचं थोडं. तर काय खर्च केला ते मी दाखवते. ऑनलाईन पण भरपूर खर्च केला या महिन्यात. भरपूर दिवसाला खर्च केला नव्हता, पण या महिन्यात ऑनलाईन पण खूप खर्च केला. हे बघा, याच्यात काय असेल, तर याच्यात आहे साडी. हे बघा, मला खूप आवडली, त्यामुळे मी घेतली. हे बघा, साडी घेतली मी. आणि याचा कपडा पण असा खूप असा सॉफ्ट कपडा आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सारा सॉफ्ट आहे. आणि थोडीशी महाग आहे, पण मला आवडली. माझ्या आईसाठी घेतली. तिला कसं डेली म्हणजे असं बाहेर जायचं वगैरे झालं तर मग घालून जाण्यासाठी घेतली. हे बघा, मला आवडली आणि एकदम अशी सॉफ्ट आहे. कपडा पण असं खूप सॉफ्ट आहे. आणि याला गोंडे आहेत, हे बघा. हे असे गोंडे मी पण नाही ठेवत, मी काढून देते, आईला काढून टाकते. आई ब्लाऊज फॅशनचे शिवत नाही, नाहीतर हे गोंडे काढले असते आणि ब्लाऊजला लावले असते. असे गोंडे आहेत त्याला. आणि अशीच आहे, पूर्ण प्लेन आहे आणि ही काठेल आहे. तर ही साडी थोडीशी महाग आहे, आपल्या म्हणजे कपड्यानुसार वाटते स्वस्त असेल, पण ही साडी आहे 900 रुपयाची. मला खूप आवडली, त्यामुळं मी घेतली. जाऊन दे पैशाचं काय.
आणि अजून एक साडी घेतली, ती पण मला खूप आवडली. माझ्याकडे हा कलर पण नव्हता आणि असं अचानक गेले ना मी, तर मी अशा साड्या शोधत नाही बसली, डायरेक्ट ज्या दिसल्या ना त्या उचलून घेऊन आली. छान वाटली. भरपूर दिवस झाला मी काही घेतलंच नव्हतं स्वतःला. तेव्हा साडी हे माझ्यासाठी मी घेतली, खूप छान वाटते. आणि माझ्याकडे ग्रीन कलर नव्हता साड्यांमध्ये, त्यामुळे मी घेतले. आणि ह्याला पण असे गोंडे येते बघा, ह्याला पण गोंडे आहे आणि साडी पण खूप छान आहे बघा. पूर्ण प्लेन आहे आणि फक्त अशी लेस आहे. मला खूप आवडली, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडली. आणि ब्लाऊज रेड कलरचा आहे. ही मी स्वतःला घेतली आणि ही घेतली आईला. खूप छान आहे आणि मला खूप आवडली ही साडी. आईने एकदा दोनदा घातली तरी खूप झाली. आई आल्याच्या नंतरच ब्लाऊज शिवायला टाकते. छान आहे ना ही पण. आणि ही तर माझ्या आवडीचीच आहे बघा. खूप छान अशी डिझाईन वगैरे आहे, पूर्ण प्लेन आहे आणि फक्त लेस आहे अशी. छान आहे ना. आणि अजून ऑनलाईन मागवलेली कुर्ती आली आज. योगेश खूप रडला, <laughs> पण त्याला वाटलं मला गाडी नाही घेतली, त्यामुळे तो खूप रडला आणि कुर्ती तिकडच्या रूममध्ये फेकून दिली त्याने. कुर्ती मागवली मी, ऑनलाईन मागवली, 600 रुपयाला कुर्ती भेटली मला. छान आहे आणि पूर्ण कॉटन कपडा आहे. कट आहे की हां कट आहे, कट आहे. कुकर घेऊन आली. माझं खूप दिवस झालं कुकर तर सिटी भेटत नाही त्याची, त्यामुळं मग सिटी कुठं भेटणार ना, त्यामुळं कुकरच आणलं. खूप जाड आहे कुकर, खूप जाड म्हणजे खूप जाड.
आणि कुकर आहे हे स्टीलचं कुकर आहे. म्हणजे हे आपण ती शेगडी असते ना लाईटवरची, त्या शेगडीवर पण आपण ठेवू शकतो. हे स्टीलचं कुकर आहे, सिटी काढून ठेवली. आणि हे आहे 3 लिटरचं, पूर्ण स्टील आहे. आणि हे आपण लाईटवरच्या शेगडीवर वगैरे याच्यात आपण बनवू शकतो. मी घेत नव्हते, हे खूप महाग आहे. आपलं काय 500-700 रुपयाला 3 लिटरचं येतं, पण हे 1500 रुपयाचं आहे 3 लिटरचंच. पण म्हटलं चला, म्हणजे असं शिफ्टिंग वगैरे केलं, लगेच सिलेंडर वगैरे भेटत नाही ना, मग 1-2 दिवस लाईटच्या याच्यावरच स्वयंपाक करायचा, पाणी वगैरे हे ते ठेवायला. अचानक बाय आम्हाला तर नाही पडला अशी कधी, म्हणजे सोबतचे सिलेंडर देतातच जॉईन होईपर्यंत, किंवा मग एजन्सीवाले देतात, पण अशी गरज पडली कधी तर बाय चान्स, त्यामुळं एक घेतले आम्ही हे कुकर. ते बोलले असू दे एखादं, मग शेगडी काय लगेच जाऊन आणता येते, अचानक नाही भेटलं कुठं सिलेंडर वगैरे तर. तर कुकर घेऊन आले मी. खूप महाग होतं, माझी बिलकुल इच्छा नव्हती, पण ते म्हणले नाही हेच घ्यायचं. नॉन स्टिकी वगैरे आहेत माझ्याकडे आणि आपले नॉर्मली ते पण आहेत साधे. स्टीलचं कुकर नव्हतं म्हणून स्टीलचं घेऊन आले. तर खूप छान आहे. आणि याचं हँड स्टीलचं आहे, पूर्ण स्टील आहे, पूर्ण पूर्ण. तर अशी मी शॉपिंग केली. आणि ऑनलाईन पण असं कुर्ती वगैरे मी मागवल्यात, अजून काही आल्या नाही, कधी येतात काय माहिती. तर तेच म्हटलं मी थोडीशी शॉपिंग केली आहे, थोडीशी म्हणजे काय बराच खर्च केला या महिन्यामध्ये. <laughs> एवढा खर्च करायला नाही पाहिजे, पण केला, जाऊ दे म्हणजे आता. आवड व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या साड्या कशा वाटल्या ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. Bye bye.